Shirala तालुक्याच्या पश्चिम भागातील सोनवडे गावामध्ये मोबाईल टॉवर नसल्याने एकाही कंपनीची मोबाईल रेंज मिळत नसल्याने रेंज अभावी शासनाच्या ऑनलाईन प्रणाली सेवेचा लाभ सोनवडे ग्रामस्थांना मिळत नसल्याने सोनवडे ग्रामस्थांच्या वतीने मोबाईल टॉवरसाठी सोनवडे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोनवडे गावामध्ये ग्रामपंचायत तसेच जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, पोस्ट ऑफिस, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, रेशन दुकान व बचत गटांच्या कामांसाठी ऑनलाईन सेवा गरजेची आहे. मात्र गावामध्ये मोबाईल रेंज उपलब्ध नसल्याने शासकीय कामात अडथळे निर्मा निर्माण होतात. तसेच शालेय विद्यार्थ्यांनाही ऑनलाईन अभ्यासासाठी अडथळे निर्माण होत असल्याने ग्रामस्थांच्या वतीने आज सकाळी साडे दहा वाजल्यापासून आरळा चांदोली जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर सोनवडे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये गावातील महिला, पुरुष, युवक भर पावसात आंदोलनात सहभागी झाले होते. ठोस निर्णय झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला होता. दरम्यान तब्बल चार तास चाललेल्या आंदोलनात संबंधित मोबाईल कंपनीच्या एकाही अधिकाऱ्यांनी भेट न दिल्याने ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होत होता. या रास्ता रोको आंदोलनात माजी उपसभापती बाळासाहेब नायकवडी, विराज उद्योग समूहाचे विराज नाईक, यशवंत ग्लुकोजचे अध्यक्ष रणधीर नाईक, सामाजिक कार्यकर्ते राजू वडाम, बाळासाहेब कांबळे, शिवाजी पाटील, मोहन पाटील, प्रकाश लोखंडे यांनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान यावेळी तहसीलदार श्यामला खोत पाटील यांनी या आंदोलनाची दखल घेऊन आंदोलनस्थळी उपस्थित आंदोलकांना दूरध्वनीवरून संपर्क साधत येत्या सात ऑक्टोबरला शिराळा तहसील कार्यालयात मोबाईल टॉवरचा अधिकारी यांच्याशी बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर सोनवडे ग्रामस्थांनी भर पावसात सलग चार तास चाललेल्या रास्ता रोको आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. या आंदोलनास मणदूर, आरळा, काळुंद्रे, खोतवाडीसह परिसरातील नागरिकांनी सहभागी होऊन पाठिंबा दिला. या आंदोलनासाठी सोनवडे गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थ, महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
प्रामुख्यानं आपल्याला टॉवर पाहिजे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आता तहसीलदार साहेबांची आपले बी के नायकवडी सर बोलले, तर तहसीलदार मॅडम अशाच म्हटल्या की शासन जबाबदारी नाही घेऊ शकत की आपल्या गावामध्ये टॉवर आहे का नाही. शासनाची प्राथमिक ती जबाबदारी नाही की शासनानं तो टॉवर उभा करायचा का नाही. परंतु आपण बी एस एन एलचा ऑफिस असू देत किंवा मला वाटतं इथं उपस्थित असणारे आपले सर्कल असू देत, ह्या सगळ्यांना आपण सांगूया की आमच्या टॉवरची जबाबदारी घेण्यासाठी कोणतरी आपल्याशी चर्चा केली पाहिजे. बरोबर का नाही तुम्हाला? की आपण ठीक आहे, आता आपण काय आम्हाला वेळ नाही, आम्हाला पावसात भिजायचं आहे म्हणून आपण इथं बसलेलो नाही. गेल्या एवढ्या वर्षापासून आपल्या सगळ्यांची ही अडचण शंभर टक्के आपली लोक इथं मुंबई पुण्याला विस्थापित झाल्या, त्या लोकांशी संपर्क करण्यासाठी देखील आपल्याला इथं रेंज नाही. गावात तिथं वाडी वस्तीवर बसून आपल्याला टॉवर येत नाही. आणि म्हणून एवढी वर्ष झाली या देशाला स्वातंत्र्य भेटून आणि आपण टॉवरसाठी झगडा करतोय, म्हणजे हे खरोखर खरोखर हे मनाला वेदना देण्यासारखे कामच काय होईना झाले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.